विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 10 दिवस झाले तरी देखील अद्याप राज्यात नवं सरकार स्थापन झालं नाही. सरकार कधी स्थापन होणार, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण होणार याबाबत सर्वांनाच प्रश्न पडले आहेत. यातच एकनाथ शिंदे हे त्यांच्या मूळ गावी दरे गावाला गेले. त्यानंतर मुंबईतील घडामोडी अचानक संथावल्या. आज मुंबईत संध्याकाळी महायुतीची बैठक होणार असून यानंतर अनेक गोष्टी समोर येतील. पण त्यापूर्वीच शिंदे शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील यांनी बॉम्ब टाकला आहे. त्यांच्या दाव्यानं एकच खळबळ उडाली आहे. गुलाबराव पाटील यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर तोंडसुख घेतले. त्यांनी ठाकरे गटाचे आमदार फुटणार असल्याचा दावा केला. मुख्यमंत्री पदाबाबत बोलताना शेवटी भाजपच्या नेतृत्वाचा हा विषय आहे. महायुती सरकारचा शपथविधी 5 डिसेंबर रोजी होणार आहे. या 2 डिसेंबर रोजी भाजपच्या गटनेत्याची निवड होईल. त्यानंतर 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री शपथ ग्रहण करतील, असा दावा गुलाबराव पाटील यांनी केला. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.